प्रहारचा शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी नागपुरात महाएल्गार. वर्धा ते जामठा ट्रॅक्टर रॅली. सेलू तर अठ्ठावीस शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, शेतमालाला हमीभाव, दिव्यांगांच्या मानधनात वाढ करावी, मेंढ्यापालन आणि मच्छीमारांना न्याय मागण्यासंदर्भात प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी मंत्री बच्चू कडू यांच्या वर्धा सेलूकडून नागपूर येथे निघालेल्या ट्रॅक्टर रॅलीचे आज तारीख अठ्ठावीस रोजी आमगाव व खडकी येथे आगमन झाले. त्यावेळी सेलू तालुक्यातील शेतकरी बांधव व शेतकरी संघटना यांनी प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांचे भव्य स्वागत केले. शेतकरी मित्र परिवार सिंधी रेल्वेतर्फे त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. तसेच बच्चू कडू यांच्या आंदोलनाला शेतकरी मित्र परिवारातर्फे निवेदन देण्यात आले. बच्चू कडू यांच्यासोबत शेतकरी मित्र परिवाराचे अध्यक्ष रवी वाघमारे व सचिव रामेश्वर घंगारे यांनी शेतकऱ्याविषयी ट्रॅक्टरवर बसून चर्चा करण्यात आली व मोर्चाला पाठिंबा देण्यात आला. हजारोंच्या संख्येने खडकी येथे शेतकरी बांधव उपस्थित होते. बच्चू कडू यांनी म्हटले की सरकारने निवडणुकी अगोदर जे आश्वासन शेतकऱ्यांना दिले होते ते आश्वासन महाराष्ट्र सरकारने पूर्ण करावे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली पाहिजे. महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहे. सेलू तालुक्यात सिंधी रेल्वे येथे ज्ञानेश्वर वाघमारे या एका शेतकऱ्यांनी कर्जापायी आत्महत्या केलेली आहे. सरकार शेतकऱ्याकडे लक्ष देत नाही. सोयाबीनला हमीभाव मिळावा, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई लवकरात लवकर देण्यात यावी असे सांगितले. बच्चू कडू यांच्यासोबत कराळे गुरुजी उपस्थित होते. त्यानंतर ते खडकी येथून सावंगी मार्ग बुटीबोरी जामठा येथे मुक्काम घेतला. शेतकऱ्यांच्या मागणीसाठी शेकडो ट्रॅक्टर, हजारो कार्यकर्ता, शेतकरी बांधव रस्त्यावर उतरलेले आहे. जामठाजवळ नागपूर हैदराबाद रोड बंद करण्यात आला. त्यांचं नागपूर जिल्ह्यात आगमन झालेलं आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी गुड्डू कुरेशी, सेलू, बाय हिंगणघाट.
यांच्या नेतृत्वामध्ये महाएल्गार मोर्चा हा अमरावतीवरून बुटीबोरी मार्गे नागपूरला जात आहे. यामध्ये बच्चूभाऊ एक शेतकरी पुत्र शेतकऱ्याच्या व्यथा मांडण्यासाठी सरकारकडे मागण्या करत आहे आणि सरकारने फोल आश्वासन आम्हाला सगळ्यांना दिलेले आहे. सरकारने सांगितले होते अठरा हजार पाचशे प्रति हेक्टर नुकसान भरपाई देऊ, परंतु त्यांनी आठ हजार पाचशे रुपये हेक्टरने कॅल्क्युलेशन केलेले आहे आणि ते पण दिवाळीच्या पहिले शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाही. शेतकऱ्याचं सोयाबीन गेलं आहे, कापसाचं नुकसान झालं आहे. या वर्धा जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात झालेली आहे, काही शेतं खरडून गेले आहे. अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकही रुपया जमा झालेला नाही आणि कर्जमाफीची अत्यंत यावर्षी आवश्यकता आहे. देवाभाऊ यांनी सातबारा कोरा करू असं आश्वासन निवडणुकीमध्ये दिलेलं होतं, पण आज दुष्काळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तरी देवाभाऊंनी बच्चूभाऊच्या मागण्या पूर्ण करून मच्छीमार, मेंढपाळ, शेतकरी, मजूर वर्ग यांच्या मागण्या पूर्ण करून त्यांना सहकार्य करायला पाहिजे आणि मागण्या भाऊच्या पूर्ण करायला पाहिजे, कारण की शेतकरी हा देशाचा पोशिंदा आहे, तो टिकला पाहिजे. जर तो टिकला नाही तर समोर खूप मोठं आंदोलन उभं होईल. म्हणून सरकारने जाग घेऊन या आंदोलनाची मागणी पूर्ण करायला पाहिजे आणि शेतकऱ्यांना सहकार्य करायला पाहिजे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.